Thank you द्या ना.
या, या.
तुम्ही काय सांगू नका, त्यांच्या
पण त्यांनी सगळी व्यवस्था केलेली तुमची, सगळं घर वगैरे जे काय जे जे लागेल त्यांना प्रोव्हिजन जे आहे काही द्यायचे ते पण दिले. आता आम्ही जे द्यायचे ते पण दिले, आता पण दिले बाकी सगळ्या कामासाठी. आणि जे जे लागेल ते ताईंनी सांगितलं, ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण करू.
ताई काय बी देऊ शकतोय पण आमचं रक्षण करू शकत नाहीत ना ताई.
हा
हा? ताई काय बी देऊ शकतोय पण आमचं रक्षण ताई करू शकत नाही. ताईचा दरारा असता तर हे होत नव्हतं. माझा निर्णय हे एक आहे. आम्हाला भीती, आमच्या मागं कोणी राहिलं नाही पाठवणार.
आम्ही ऐका, त्या दिवशी आम्ही सगळेजण भाऊ त्यांच्या मागे आहोत, तुमचे मुलगा म्हणून आहोत.
नाही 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 पुढे काढावं लागेल.
आबालाही सांगितलंय
जग सगळं
सगळं पूर्ण आपल्या बाजूने
आज हे बोलता येत नाही, त्याची माया माय पण त्याच्या बाजूने द्या.
हे
ते मी मारायला पाहिजे होतं मला हे बोलायला.
माईने सुद्धा आज सांगितलंय ना, आज म्हणले ना ते या नाही ना.
म्हणत असते तो पोटातून माय नसती म्हणत. माय माय म्हणजे मायच असते ती. पोटातून बाहेरल्यासाठी म्हणत असते, पोटातून म्हणत असते माय कोणाच्या.
पण कसं आहे, कायदा तर सोडणार नाही मॅडम.
कायदा कायदा कुणाच्या ह्याच्यात नाही ना, कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही ना.
ऐकलं का?
हा.
पक्ष म्हणून पक्षाची कारवाई बरोबर करायला लागले.
कायदा पक्ष तर आम्ही तुमच्या सोबत होतो नाही गावा बी
ढिला थोडा बी सुटणार नाही, ढिला सुटणार नाही
आम्ही सगळेजण
कधी सोबत आहे,
तुम्हाला.
खोटं बोलण्यासाठी म्हणत नाही.
हा, ढिला सुटणार नाही,
कधी बी सोबत आहे आम्ही.
हा?
ढिला थोडाही सुटणार नाही.
एस पी ला बोलले
त्या दिवशी
हा हा.
ते स्पष्ट मुख्यमंत्री बोलले.
ऐका आई, त्या दिवशी ताई स्वतः बोलले त्याला आपल्याला आता ते सांगितलं जे पाहिजे त्या पद्धतीने लिहून घेतलं आपण, त्याला कसलीही सुट्टी मिळणार नाही, आम्ही पण मिळू देणार नाही.
नाही नाही,
तुमचा जसा लेक होता तसा तो आमचा भाऊ होता, आम्ही बरोबर होतो मध्य प्रदेशमध्ये इकडे तिकडे भाजपचा तो कार्यकर्ता होता, त्याच्यासाठी आम्ही सगळे त्याच्यासाठी जीवानी त्याच्या बरोबर आहोत, जरी तुमच्या बरोबर सगळ्यांच्या आहोत. त्यामुळे आम्ही जे सगळेजण आहोत, तुम्ही तुम्हाला तो एकटा होता, आता आम्ही सगळेजण तुमचे लेकरं आहोत.
आम्ही काय वाऱ्या थोडं सोडणार नाही.
अर्ध्या रात्री तुम्ही आम्हाला फोन करा, त्या दिवशी आम्ही ते सगळेजण आहोत. आबा आम्ही सगळेजण आलोय. ताईंनी त्या दिवशीच सांगितलं की जे घराला लागेल ते सगळं मी करायला तयार आहे, नोकरी सुद्धा लावून देते म्हणतात, सगळं करणार आहे.
आम्हाला पाणी आणून देणार तर पाहिजे ना आमच्या हाताखाली तुम्ही.
आता आपलं आता आपलं हे या गोष्टीला पर्याय नसतो
आता हे बघा, काही गोष्टीला काही गोष्टीला पर्याय नसतो. हे बघा मी
सांगते ना, हे नातू आहे माझा,
ना.
हा
माझा हे लेक त्या वाटाने गेलाय, हे नातू त्याच्या जागेवर उभा आहे. त्याचं रक्षण तुम्ही करायचं आणि त्याला कोणती तरी ड्युटी लावून द्यायची.
करू ना आम्ही, बरोबर आहेत ना सगळे
नाही नाही नाही
नाही,
मरेपर्यंत हे आमचं
ऐक
पण हे बघा, ह्याला आईला आणि भाऊजाला आणखी माग दोघंही बरं त्यांच्या आम्ही अध्यक्ष आम्ही बहिणी
हागणं मुक्त ते करणार आहे. विष्णू काय काय मान्य हे? तुम्ही पैसे मला देऊ नका, माझा हे नातू लावायचा.
नाही, अध्यक्ष
हा
ह्याला आमच्या आईला आणि आमच्या भाऊला
ते पण त्याचं पण मार्केट कमिटी मध्ये चाललंय आपलं.
हा
कुठेतरी एक जागा
आणखीन पण मागच्या
करू ना आपण
कलर
त्यांच्या माणसाला
दादांना बोलू,
कारण कारण
आम्ही आज सांगितलं.
आणि ते हा धीर देणार आहे परिवाराला.
सगळं करू, तुम्ही काळजी करू
पुन्हा म्हणतात तुम्ही गेले
तुम्हाला
नका.
आम्ही
तसं झालं.
आज बोलायले मी.
मार्केट.
आम्ही करायलो तर आम्ही तुम्हाला आम- आज बोलतायत कसले.
आणखी मी आमच्या तीन माणसाला भीती त्यांच्यापासून.
हा.
नाही नाही
तुम्हाला आज
सगळेजण
मला मानून घेते ते.
बोलता येतं ना, जेवढं आलं तेवढं.
बरं का.